Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये आहे आणि एक तक्रार माझ्याकडे आलेली आहे, माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. चौसाळ्याचं गोरे इंग्लिश स्कूल चौसाळा या विद्यालयाने माझ्या मुलीच्या निवासी वसतिगृहाच्या फीसची चौकशी करून शालेय समितीवर कायदेशीर कारवाई करण्याबाबत अशा प्रकारची मागणी या ठिकाणी प्रवीण सखाराम कोकणे हे माजी सैनिक आहेत, देशसेवा करून आलेले आहेत. त्यांच्यासोबत एक मोठा गैरप्रकार झालेला आहे की शिक्षण संस्थेमध्ये असलेल्या, म्हणजे आम्ही शिक्षण हे फार मोठी समजतो आणि शिक्षणामुळे काहीच होऊ शकत नाही अलीकडच्या काळामध्ये, इतकं महत्त्वाचं असताना या शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा काही लोक फ्रॉड करतायत, शासनाचा निधी गिळंकृत करण्याचा प्रयत्न करतायत आणि अशाच प्रकारचा हा सगळा प्रकार आहे. या गोरे इंग्लिश स्कूलनं सदरील कोकणे नावाच्या एका माजी सैनिकाच्या मुलीची ॲडमिशन त्यांच्या शाळेमध्ये असताना तिचं नाव आणि तिची शाळेची फीस यांच्याकडून आकारली, वसूल केली आणि शासनाच्या सवलतीमध्ये, समाज कल्याणच्या सवलतीमध्ये सुद्धा त्याचं नाव घेतलं आणि ते पैसेसुद्धा हडप केलेले आहेत. ही एकटीच मुलगी नाही तर अनेक मुली या शाळेमध्ये असल्याचं यांचं म्हणणं आहे. यांनी तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेली आहे. काय त्यांची तक्रार आहे मी जाणून घेणार. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. काय तुमची तक्रार आहे आणि काय म्हणणं आहे तुमचं?
माझं नाव प्रवीण सखाराम कोकणे, मी राहणार पारगाव. माझ्या मुलीचं ॲडमिशन गोरे इंग्लिश स्कूलला तिसरी क्लासमध्ये आहे. माझ्या दोन मुली आहेत, एक UKGला आणि एक थर्ड क्लासमध्ये. तर गेल्या वर्षी मला मॅडम काय म्हटलं की मी पूर्ण वर्षाची फी भरली आहे, शेवटचा हप्ता भरायला गेलो त्यावेळेस मी म्हटलं मॅडम की माझा शेवटचा हप्ता तुम्ही माफ करा किंवा त्या स्कीममध्ये माझं नाव आलं असेल तर मॅडम काय म्हटलं की तुम्ही माझे सैनिक आहे तर तुमची आम्ही म्हणजे हे करू, सवलत तुम्हाला देऊ, तर पण ते पुढच्या वर्षी, ह्या वर्षी तुमचं नाव ह्या स्कीममध्ये नाही आहे.
म्हणजे ज्या या स्कीममध्ये तुमचं नाव तुम्ही माहिती अधिकारात मागितल्यानंतर सापडलं, मात्र तिथे या स्कीममध्ये नाही असं सांगत होत्या.
तुम्हाला तुम्हाला अगोदर ते म्हणले ह्या अधिकार तुमचं नाव नाही आहे. मला ती शंका आली. मी शंका आल्यानंतर इथं समाज कल्याणला आलो. समाज कल्याण आल्यानंतर मी रीतसर अर्ज केला, मला यांनी नाव दिलं नाही. समाज कल्याणचे अधिकारी पण त्याच्यामध्ये काय सामील आहेत, त्यांनी पण मला ते लवकर दिलं नाही, माहिती दिली नाही किंवा माझं नाव मला बघू दिलं नाही आहे.
दिलं नाही,
ज्यावेळेस मी माहितीच्या अधिकाराखाली अर्ज भरला त्यावेळेस मला घरी पोस्टाने तो अर्ज आला. त्या अर्जामध्ये माझ्या मुलीचं 56 नंबरला नाव आहे त्या स्कीममध्ये. 100 मुलाची धनगर व समाजासाठी जी स्कीम आहे गव्हर्नमेंटची, एका मुलाला 75,000 रुपये गव्हर्नमेंट देते, वार्षिक मिळतात.
वार्षिक मिळते.
आमचे मुलं आमच्याच घरून अपडाऊन करतात आणि गव्हर्नमेंटची हे 75,000 रुपये जी स्कीम घेतली त्या स्कीममध्ये ना दप्तर, पुस्तक, बूट सर्वांचे पैसे आमच्याकडून घेतात दरवर्षी 25,000 रुपये आणि प्लस यांच्याकडून 75,000 रुपये गव्हर्नमेंटचे उचलतात. जर यांना जर गव्हर्नमेंटची जर स्कीम आलेली असेल तर यांनी बूट, चप्पल, दप्तर, सर्व प्रकारचे साहित्य यांनी द्यायला पाहिजे. तर त्यांचे पण आमच्याकडून यांनी 25,000 रुपये घेतले, तर त्याच्याकडे माझ्या रिसर पावते येतं. आणि मी आता कमीत कमी कलेक्टर ऑफिस, ही मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक साहेब आणि SP सर्वांना मी निवेदन दिलेलं आहे की
पोलीस अधीक्षकांना कशामुळे निवेदन दिलं?
पोलीस अधीक्षक त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली. आज सकाळी मला काय म्हटले, तुला काय करायचं कर म्हटले, की तुझ्या मिरची टाकून मी तिथे येऊन पोरांना तुझा बंदोबस्त करेल.
कोण आहे संस्थाचालक, कोण आहे, नाव सांगाल?
चंद्रकांत गोरे, ॲडव्होकेट चंद्रकांत गोरे हे गोरे गोरे इंग्लिश स्कूलचे संचालक आहेत.
बरं बरं. संचालक आहेत.
त्यांनी मला आज धमकी दिली. मी देशाची सेवा केली 16 वर्ष आणि मला ही गद्दारी जमत नाही. ते मला काय म्हटले, तुझे पैसे घेऊन तू साईडला हो, बाकीच्या लोकांचा विचार करू नको. पण मला वाटतं 100 लोकांचे कमीत कमी यांनी जे पैसे उचलले तर गेल्या वर्षी पूर्ण ते स्कीम म्हणले, तुम्ही ते गव्हर्नमेंटचेच पैसे घेतले तर मान्य आहे.
म्हणजे तुमच्या मुलीच्या व्यतिरिक्त आणखी काही मुलींचे पैसे असेच उचलले त्यांनी, त्यांच्याकडून आकारले फी शाळेकडून, विद्यार्थ्यांच्या पालकांकडून आणि शाळेची सवलत उचलली. किती विद्यार्थी आहेत?
100 विद्यार्थी, 100 कोण पण यांनी फी फी घेतलेली आहे. पण नंतर ज्यावेळी दिवाळीनंतर जास्त प्रॉपरगंडा झाला, मी 2 महिन्यापासून याचा पाठपुरावा करतोय. मी समाज कल्याणला पण पाठपुरावा केलता, पण यांनी काय त्याचं प्रकरण उचलून धरलं नाहीये. नंतर मला ते काय म्हटलं माहिती का, तुमची वैयक्तिक तुमची मी फी वापस देतो, पण मला जी आतमधून माझं हृदय म्हणतंय की आपण आपला स्वतःचा नका फायदा होईना, पण गव्हर्नमेंट देशाचा समाजाचा फायदा करायला पाहिजे. त्यांनी मला आज सकाळी मी गेल्यानंतर म्हणलं, तुम्ही काय करा, 100 लोकांची जी फी घेतलेली तुम्ही आज जूनपासून ती फार जानेवारी फेब्रुवारीपर्यंत ती वापस करा. ती काय म्हणले, आम्ही डिसेंबरपासून पुढची फी दिलेली आहे पालकांना, मग डिसेंबरच्या अगोदरची फी का घेतली आहे? तुम्हाला जर गव्हर्नमेंटकडून जर पूर्ण वर्षाची फी जर तुम्हाला जर लाभ भेटला आहे गव्हर्नमेंटकडून ते 100 लोकांचा, तर माझं काय म्हणणं आहे की कमीत कमी ते 100 लोकांची जी तुम्ही फी घेतली आहे ती वापस करा.
परत करा.
आणि तुम्ही ही सामान तर आम्हाला काही दिलं नाही.
कोणतं सामान?
ही जी लिस्ट बघा आता.
फीमधून मिळणार आहे तुम्हाला सामान.
ज्या स्कीममधून जे हे सामान भेटणार आहे आम्हाला, हे साबणी सगळं, कपडे धुण्या साबण, हे आमचे मुलं आमच्या घरी राहतात. आणि तुम्ही याची फी जी उचलली गव्हर्नमेंटकडून, जी स्कीम उचलली आहे, त्या स्कीममध्ये आमचे मुलं तर आमच्या घरीच आहेत, जेवण पण आमच्या घरून करून येतात. तुम्ही ही सगळी स्कीमचे पैसे उचलले तर ना शाळे
निवासी विद्यालयाची निवासी शाळेची म्हणून उचललेत पैसे.
निवासी शाळेत पैसे उचलले तर ते मला काय म्हटलं, तुम्ही उत्पन्नाचं जोडलं नाहीये. जर माझं मी उत्पन्नाचं गेल्या वर्षी जोडलं नाहीये, माझं यांनी मी माझ्या फॅमिलीने कास्ट सर्टिफिकेट दिलं तर तर मग माझं परस्पर मंजुरी कसं काय आली आहे? ह्या 56 नंबरला माझं नाव कसं काय आहे? हे नाव बघा 56 नंबरला, हे बघा वैष्णवी प्रवीण कोकणे.
सर्टिफिकेट.
जर इथं इथं ह्या याच्यामध्ये मंजुरीमध्ये माझ्या मुलीचं नाव कसं काय आलं? जर माझं नाव इथं मंजुरीमध्ये आहे तर याचा अर्थ की गव्हर्नमेंटने मला स्कीम दिली आहे.
बिलकुल, बिलकुल.
मग जर मला गव्हर्नमेंटने मला जर स्कीम दिली असेल तर माझी ही पण ही 25,000 रुपये जी मी भरले तर ते कसं काय यांनी घेतले? माझी ही वापस करायला पाहिजे फी माझी पूर्ण पूर्ण जी माझी वर्षाची फी घेतली आहे, ही बघा का घेतली, ही बघा डेट पण आहे 16/10/2024, 14/6/2024, 17/8/2024 आणि हे ही 13/1/2025.
किती वर्ष चार जे रिसिप्ट आहे तुमच्या, पावते आहे तुमच्याकडे, किती वर्षाची फी आहे?
हे पूर्ण ही एक वर्षाची फी आहे. अजून एक फी अजून एक भरा होते.
तुमच्या मुली किती वर्षापासून शाळेत शिकतात त्या?
2 वर्षापासून, गेल्या वर्षापासून. हा.
दोन्ही मुली तिथेच आहे?
दोन्ही पण मुली तिथेच आहेत.
दोन्ही मुलींच्या बाबतीमध्ये असं झालं की एकाच?
नाही नाही, एका मुलीच्या स्कीममध्ये ह्या पुढच्या आता ह्या वर्षी म्हणले आम्ही 200ची मंजुरी आणणार आहे, तर त्या टायमाला त्या मुलीला पण तुम्ही सवलत देऊ म्हणले होते.
बरं बरं बरं
पण मी काय म्हणतो, जर मी एक गव्हर्नमेंट एम्प्लॉय होतो तर माझी स्कीम नका का माझी मंजुरी व्हायना, पण गव्हर्नमेंटकडून तुम्ही कसं काय स्कीम मंजूर केली?
जी जी जी
माझ्याकडून पण पैसे घेतले तुम्ही आणि गव्हर्नमेंटला पण लुटलं दोन्ही पण.
मला एका वर्षाचे किती पैसे, तुमच्या वैयक्तिक स्कीम सोडून किती पैसे दिले तुम्ही त्यांना आतापर्यंत?
आतापर्यंत 25,000 रुपये.
25,000.
हा, हे बघा माझ्याकडे पावती.
75,000 काढले.
हा, त्यांच्याकडून 75,000 रुपये काढले, म्हणजे दोन्हीकडून पण पैसे घेतले. आणि जे 75,000 रुपये काढले ना, त्याचे आम्हाला त्यांनी काही मोबाईल दिला नाही 75,000मध्ये.
मग शाळेचे काही सुविधा?
काही सुविधा नाही.
बूट, चप्पल, सॉक्स वगैरे, I card
काही नाही, काही आणि जे बूट, चप्पल, वह्या, पुस्तक जे आम्ही सर्वांनी घेतले ना, त्याचे पण यांनी आमच्याकडून पैसे घेतले ऑलरेडी.
आणि त्यांच्याकडे असंही एक मी माहिती घेतल्यानंतर कळलं की त्यांच्याच शाळेमधून सगळ्याच वस्तू घ्यायच्या, बाहेरून कुठून काहीच आणायचं नाही, खडू पेन्सिल सुद्धा आणायचं नाही, सगळं त्यांनी चालत, त्यांची काय किंमत असेल ती तीच लावून द्यायची.
टोटल शाळेमध्ये प्रत्येक महिन्याला जी आम्ही स्कूलची जी फी आहे, गाडी जी आहे स्कूल बॅग, त्या गाडीची फी पण आम्ही भरतो होतो. अगोदर 800 रुपये म्हणले, पुन्हा 1000 रुपये केली, आता म्हणजे 1200 रुपये भरा एका मुलाची, एका मुलीची, म्हणजे दोन मुली माझ्या आहेत, 2400 रुपये ती पण आम्ही भरतो होतो.
वर्षातून किती वेळा किंमत वाढते फीची?
आतापर्यंत दोनदा वाढवली. स्टार्टला गेल्या वर्षी आम्हाला 800 रुपये म्हणले होते, पुन्हा 1000 केली आणि शेवट शेवटला म्हणले 1200 द्यायचं, गाडी बंद करतो. ह्यावेळेस मला म्हणले की ॲडमिशन भेटणार नाही. बाकीच्या मुलांना काय म्हणले की गाडी तुमची तुम्ही बंदोबस्त करा.
म्हणजे निवासी शाळेची ही तर सवलत मिळवली यांनी, पण मुलं तुमच्या घरी पाठवतात.
घरी नाही राहत मुलं आतापर्यंत.
म्हणजे निवासी शाळेमध्ये मुलं राहत नाहीत कधी?
काय 10-5 मुलं राहत असतील, 100 मधले 10-20 मुलं असतील. तुम्ही आता पण जाऊन चेक करा तिथं किती मुलं ग्राउंड लेवलला. आणि मी आर्मी मला माणूस आहे, मला खोटं बिटं काय जमत नाही. जी गोष्ट रिअल टू रिअल आहे. मला त्यांच्याकडून 25,000 रुपये घ्यायला काय नको वाटत होते का, त्यांनी मला देत होते. पण मी ॲक्च्युअल माझं मन मला म्हणलं की आपलं नाही, पण गरीब ती 100 लोकांची गरीब धनगर लोक आहेत, त्यांचा फायदा मला करायचा आहे. व्यक्ती मला लाभ नको आहे किंवा मी व्यक्ती मला लाभ नको.
तुम्ही जी यादी काढलेली आहे, 100 लोकांची, हे सगळे सवलतीचे लोक आहेत.
हे 100 लोकांची, हे 100
किती लोक असू शकतात हे फ्रॉड जे समजा
हे 100 लोकांपैकी 50% लोकांना हे पण माहित नाही की आपण या स्कीममध्ये बसलो म्हणून. 50% लोकांना माहित आहे.
म्हणजे 50% लोकांना हे सुद्धा माहित नाही की आपल्याला पैसेही मिळतात शासनाचे,
पैसे भेटत म्हणून. आणि 50% लोकांना यांनी काय केलं माहिती आहे का, आम्ही दिले की दिवाळीपासून पुढची फी नाही घेतली, एक हप्ता दोन हप्ता नाही घेतला. पण जी जूनपासून दिवाळीपर्यंत जी हप्ते तीन हप्ते 4 हप्ते उचलले तर ती फी कशामुळे घेतली तुम्ही? तुम्हाला जर गव्हर्नमेंट आमचे 70,000 रुपये द्यायला लागले वर्षाचे, इकडून फी सगळे द्यायला लागले, तुम्ही आमच्याकडून फी नव्हती घ्यायला पाहिजे. मग ती फी कुठल्या बेसवर घेतली ते आम्हाला सांगा की तुम्ही ती कुठल्या बेसवर घेतली आहे. आणि त्यांनी काय केलं माहिती, ही लिस्ट आज एक वर्ष कंप्लीट झाले, एक वर्ष कंप्लीट झालं तरी पण ही लिस्ट त्यांनी सर्क्युलेट नाही केली, शाळेवर लावली नाही. त्यांना मी म्हणलो तुम्ही अधिकृत तुम्ही आपापल्या पालकाला कळायला पाहिजे की तुम्ही ही 100 लोक कोण आहेत, कोणाला फी माफ झाली आहे, कोणा काय स्कीम आहे, त्या स्कीमचं काय आढावा आहे, त्या स्कीममध्ये काय काय फॅसिलिटी आपल्याला ही लावायला पाहिजे, सर्क्युलेट लावायला पाहिजे, कुठं प्रत्येक शाळेवर लावायला पाहिजे.
अधिकृत लावली पाहिजे ती, कुणाकुणाची नावं बसली याच्यामध्ये.
मी 3-4 महिने झाले ही म्हणतो यांना शाळेला, पण त्यांनी अजून पण लिस्ट लावली नाही आहे. म्हणजे भ्रमामध्ये ठेवलं होतं पालकाला की इकडून पण पैसे घ्यायचे आणि तिकडून पण पालकाला काय म्हणायचं, तुझं ह्या वर्षी काम नाही झालं, तुझं पुढच्या वर्षी काम करतो, आणि ऑलरेडी तुझं काम त्याच्यामध्ये स्कीममध्ये झालेलं असतं. असे बरेच मिसगाईड करते ती मॅडम. एवढी पैशाला लालची मॅडम आहे जी.
काय नाव मॅडमचं? त्यांच्या मिसेस आहेत तिथं, गोऱ्यांच्या मिसेस अंजली का?
त्यांच्या मिसेस, हां हां गोरे, हां अंजली, अंजली गोरे, अंजली गोरे त्यांच्या त्या मिसेस आहेत ना, एवढी लालची बाई पैशाला की पूर्ण एक एक रुपयाचा हिशेब जर आपण जर एखादी 4-8 दिवस मुलाला जर उशीर झाला फीसाठी तर 8, 2, 3 दिवस 4 मुलाला उभं करणार, एक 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 घंटा 2 घंटे उभा करणार शिक्षकांना की यांची फी नाही आली, यांच्याकडून फी घ्या म्हणून, अशी पनिशमेंट नाही विनाकारण.
अंजली. हां हां, बाहेर उभं कर, म्हणजे पोरांना उभा करणार शाळेत.
हां उभा करणार. आता काही कारणाने सुद्धा एखाद्याची फी लेट होऊ शकते 4-8 दिवस 15 दिवस काय, पण तसे लगेच पनिशमेंट देऊन प्रत्येक रोज मागायला मागायला आणि मुलांना उभा करणार, अर्धा अर्धा घंटा एक एक घंटा मुलाला उभा उभा करणार.
जी जी जी.
मी मग तुम्ही पैसे घ्या, माझ्याकडून पैसे घेतले मान्य गोष्ट आहे, मी सर स्कीममध्ये बसत नाही तर ठीक आहे, काय मान्य आहे. मी त्या फौजी होतो, आता मी रिटायर्ड फौजी झालेलो आहे, पण तुम्ही मग इकडे गव्हर्नमेंटकडून मग स्कीम का उचलली माझ्या नावाने?
माझ्या परस्पर माझ्या नावाने स्कीम का उचलली आहे?
तुम्ही स्कीममध्ये बसत नव्हता.
हां, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही तुमचं उत्पन्नाचं सर्टिफिकेट तुम्ही जोडा. ती मी उत्पन्न सर्टिफिकेट दिलं होतं, मी होतो आर्मीमध्ये त्या टायमाला. मग त्यांनी माझ्या परस्पर स्कीम मंजुरी कसं काय आणली आहे? जर माझं उत्पन्नाचं मी जोडलंच नाही आहे तर माझी मंजुरी कसं काय भेटली यांना इथं? बिगर बिगर उत्पन्नाच्या स्कीमपासून माझी मंजुरी कसं काय भेटली?
काहीही चालतंय असं म्हणायला हरकत नाही. जे स्कीममध्ये बसतात त्यांनाही मिळू शकते, जे नाही बसत त्यांनाही मिळू शकते.
आज मला काय म्हटले? आज मी ॲडमिशन घ्यायला गेलो तर आज मला म्हटले की तुम्ही तुम्ही उत्पन्नाचं आणा, तुमचं उत्पन्नाचं निघू शकत नाही, तुम्हाला आम्ही ह्या स्कीममध्ये बसू शकत नाही. मी म्हटलं मग गेल्या वर्षी माझी स्कीममध्ये मंजुरी कसं काय केली? परस्पर मी तुम्हाला उत्पन्न दिलं नाही गेल्या वर्षी, तर मग माझी परस्पर तुम्ही उत्पन्नाची स्कीम कसं काय मंजूर करून आणली?
म्हणजे पालकांच्या परस्पर हे सगळे पैसे लाटायचे आणि लाटले
लाटायचे. कास्ट सर्टिफिकेट आपण ऑलरेडी ॲडमिशन टायमाला दिलं होतं आणि उत्पन्नाचं नाही जोडलं तरी पण यांनी मंजुरी आणल्या. त्या बरेच लोक बरेच बऱ्याच पालकाचे उत्पन्नाचे नाही दिलं दिलं तरी पण यांनी हे आणलेले, मंजुरी आणलेले आहेत.
काय मागणी काय आहे शेवटी तुमची? कोणा शिक्षणाधिकाऱ्याकडं, जिल्हाधिकाऱ्यांकडे काय मागणी तुमची?
मागणी माझी ही जिल्हाधिकाऱ्याकडे माझी हीच मागणी आहे की ह्या पूर्ण जी निवासी वसतिगृह आहे एकूण एक गोष्टीचा छडा लावायचा. जर यांनी छडा 8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये नाही लावला तर मी आमरण उपोषण करेल आणि शेवटपर्यंत जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी इथं आमरण उपोषण करेन आणि मला या गोष्टीचा न्याय पाहिजे. जी जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, SP साहेब, पुन्हा अजून समाज कल्याणचे आयुक्त साहेब, सगळ्यांना मी निवेदन दिले जातात आणि जी मला जीवमानाची धमकी दिलेली आहे ती पण मी आता पोलीस कंप्लेंट दिलेली दिलेली आहे. बघू आता, काय प्रॉब्लेम नाही. त्यांची तिथे मला धमकी दिली आणि जर अन्यायाविरुद्ध लढा करणं ही जर चुकीचं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, मी ती लढा करण्यासाठी तयार आहे. मी 16 वर्ष देशात सेवा केली आहे. मी काय ह्या चंद्रकांत गोरेला अशा माणसाची घाबरत नाही आहे. जे काही होईल, काय जणी होईन ते होईन. जे मला माझ्या न्यायामध्ये जे मला आहे ते काय प्रॉब्लेम नाही. मला ॲडमिशन नाही दिलं तरी पण चालेल, मी दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन घेईल, पण तुम्ही ते 100 मुलांचे पैसे वापस करा गोरगरिबांचे. ही माझा त्यामध्ये सगळ्यात मेन प्रश्न आहे माझा.
खूप धन्यवाद. तर हे होते कोकणे आणि ह्यांची एकच तळमळ आहे, ते देशसेवा करून आलेले आहेत आणि फ्रॉड कुठं होऊ नये यांची ती प्रामाणिक मागणी आहे. आणि याबरोबरच ही जी काही गोरे इंग्लिश स्कूल आहे चौसाळ्याची, यांच्या ह्या माहिती अधिकारामधून जी काही माहिती मिळाली आहे, एका विद्यार्थ्याचे 75,000 रुपये आणि असे 100 विद्यार्थी आहेत. 100मधून कदाचित किमान 50,000 50 विद्यार्थी निघू शकतात 75,000चे. आणि 50 विद्यार्थ्यांच्या पालकांना माहीतच नाही की 75,000 आपल्याला शासनाकडून समाज कल्याणच्या माध्यमातून मिळतात आणि आपल्याकडूनही पैसे घेतले जातात. हे 50% विद्यार्थ्यांना माहीत आहे आणि ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांना माहीत असेल ते कदाचित गप्प बसले असतील भीतीपोटी. यांना जशी धमकी दिली की तुम्हाला आम्ही जीवे मारू, काही वेगवेगळ्या गोष्टी करू, अशी धमकी दिल्यामुळे ते कदाचित गप्प बसले असतील.
ते आज मला म्हणले की चटणी मारून तुम्हाला, म्हणजे मुलं पाठवून चटणी मारून तुम्हाला म्हणजे बंदोबस्त करू.
मात्र
म्हणलं काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळेस माझा इगो हर्ट झाला की एक मी देशसेवा 16 वर्ष केली, मी दुश्मनाला घाबरलो नाही आणि ह्या माणसाशी मी एक अन्याय कशामुळे सहन करू? त्यामुळे मी ठरवलंय काय प्रॉब्लेम नाही, अन्यायाशी मी लढायला तयार आहे. प्रत्येक स्टेपला मी त्या गोष्टी मी तयार आहे, काय प्रॉब्लेम नाही.
माजी सैनिक आहेत आणि त्यांना चटणी भुरकी टाकून मारू, गुंड पाठवू अशा प्रकारचे त्यांना धमकी दिली असलं त्यांनी सांगितलंय आणि पोलीस अधीक्षकाकडे सुरक्षेसुद्धा मागणी केलेली आहे. मात्र एकीकडे शिक्षण हे फार अलीकडच्या काळामध्ये महागडं झालेलं असताना सुद्धा गोरगरिबांकडून रक्ताचं पाणी करून एक एक रुपया जमवलेल्या पालकांकडून असे असे खोऱ्याने पैसे ओढावेत, असे पैसे संस्थाचालक ओढतात आणि ओढून तरी थांबत नाहीत. शिक्षणाच्या दर्जाचं काय, तिथे शिक्षकांमधून कशा प्रकारे शिकवलं जातं, शाळेच्या दर्जाचं काय, विद्यार्थ्यांचं काय, काहीही बघितलं जात नाही. शाळा खोलल्या जात आहेत त्या अलीकडच्या काळामध्ये व्यवसाय म्हणून खोलल्या जात आहेत. शिक्षणाच्या गुणवत्तेचं काय, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचं काय, काहीही पाहिलं जात नाही. अशी सगळी परिस्थिती अलीकडच्या काळामध्ये होत चाललेली आहे. आणि म्हणून आम्हाला शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे जे काही भ्रष्टाचार होत आहेत, इथल्या शिक्षण अधिकाऱ्यांनी, जिल्हा परिषदच्या मुख्य अधिकाऱ्यांनी, शिक्षण संचालकांनी, आयुक्तांनी याकडे लक्ष घालून अशा फ्रॉड करणाऱ्या, बनावट करणाऱ्या संस्थेवर बंदी घालायला पाहिजे. आणि अशा प्रकारचे समाज कल्याणच्या डोळ्यामध्ये धूळफेक करूनसुद्धा असे बनावट विद्यार्थी या ठिकाणी आणून त्यांच्याकडून सवलती मिळवणाऱ्या शाळांची मान्यता रद्द करण्यात का येऊ नये, असाही सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्याचबरोबर ह्या माजी सैनिकाची जी काही हालत झालेली आहे किंवा मग जी काही त्यांना अशा प्रकारच्या धमक्या दिलेल्या आहेत की तुम्हाला आम्ही सोडणार नाही आहोत, या धमक्यांना कशा प्रकारे कसा आळा घालता येईल यासाठीचे सुद्धा पोलीस अधीक्षकांनी प्रयत्न करावेत अशी या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम दनवे, Marathi Maharashtra news, Beed.